नमस्कार सर्वांना. आज एक शेर सादरीकरणाचा आपला दिवस आहे आणि त्याच्यात मी मला आवडलेले पाच शेर आपल्यासमोर सादर करते. ऐका तर, मी निलीमा ताटके. पहिला शेर जगण्याचा डाव या मृ डॉक्टर मृदुला खैरनार यांच्या गझलेतील आहे. मौनानेही कळते सारे नाते जेव्हा पक्के असते. मौनानेही कळते सारे नाते जेव्हा पक्के असते, बरेच काही मनातले पण हात सांगतो हातामधला. मौनानेही कळते सारे नाते जेव्हा पक्के असते, बरेच काही मनातले पण हात सांगतो हातामधला. पुढचा शेर आहे कुमुदिनी मधाळे यांच्या नोंदी या गझलेतला. कातर वेळा पुढे सरकल्या अंधुक झाल्या भेटी. कातर वेळा पुढे सरकल्या अंधुक झाल्या भेटी, लख तुझी तर छबी कशी मग जवळच भासत आहे. कातर वेळा पुढे सरकल्या अंधुक झाल्या भेटी, लख तुझी तर छबी कशी मग जवळच भासत आहे. पुढचा शेर आनंदकंद वृत्तातील सिंधू बोडेले यांचा आहे. मानित गोड गेले जे जे मला मिळाले. मानित गोड गेले जे जे मला मिळाले, तेथेच चूक झाली आता जरा कळाले. मानित गोड गेले जे जे मला मिळाले, तेथेच चूक झाली आता जरा कळाले. पुढचा शेर आहे आसावरीचा पादाकुलक वृत्तातील. दुःख स्वतःचे लपवत कायम, हासत हासत जगते आई. खरंच आईला कुणी दुःखात बघितलंय का हो? आपल्या समोर तर ती कधी दुःख दाखवतच नाही. त्याच्यामुळे हा शेर मला फार आवडला. दुःख स्वतःचे लपवत कायम, हासत हासत जगते आई. पुढचा शेर आहे रेखा सोनावणे यांचा वनहरणी वृत्तातला. गैरसमज तो करत राहिला मग नात्याची पडझड झाली. गैरसमज तो करत राहिला मग नात्याची पडझड झाली, सावरायचे खूप ठरवले केविलवाणी धडपड झाली. गैरसमज तो करत राहिला मग नात्याची पडझड झाली, सावरायचे खूप ठरवले केविलवाणी धडपड झाली. आणि पुढचा शेर आहे स्मिता शिंदे यांचा. ती वात मंदशी पण जमते जरा तिलाही, काळोख दूर सारत इवला उजेड देणे. ती वात मंदशी पण जमते जरा तिलाही, काळोख दूर सारत इवला प्रकाश देणे. धन्यवाद.